हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान, मस्त, आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि येस, खूप खुश आहे ह्या गोष्टींसाठी की हे वर्ष दोन हजार चोवीस ना माझ्यासाठी खूप काही गोष्टी चांगल्या घडत आहेत. जसं की तुम्हाला मी घराची गुड न्यूज दिली, मी छान घरामध्ये गृहप्रवेश केला, पूजा झाली, रुटीन सेट झालेला आहे बस. आणि त्या ह्याच्यामध्ये ना खूप काही गोष्टी घडल्या, त्याही तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. आणि खूप जणी मला रिक्वेस्ट करतात की ताई तू घराबद्दल टूर दे, घराचं प्राईस वगैरे तू कसं घेतलंस काय, तर नक्कीच ह्या व्हिडिओ ह्या ह्याच्यावरती व्हिडिओ येतील. कारण मी आत्ताच एक आठवडा देखील झालेला नाही आहे मी शिफ्ट झालेली आहे, तर सगळ्या गोष्टी मॅनेजेबल नाही आहेत एकाच वेळेला. रुटीनसुद्धा मी तुमच्यासोबत आता दोन दिवसामध्ये माझा व्हिडिओ येईल. प्लस आता आपण घर घेतो म्हणजे त्याच्या खूप प्रोसिजर असतात. आता बिल्डिंगमध्ये शिफ्ट झालो आहोत तर त्यानंतर पण खूप काही डॉक्युमेंट्स वगैरे असतात, व्हेरिफिकेशन खूप सारं असतं बिल्डिंगमध्ये, सोसायटीमध्ये खूप काही गोष्टी असतात. तो थोडासा आहे स्ट्रेस हा, बट आनंदाचा नाही, म्हणजे आनंदाचा ऑलरेडी सगळं सेट झालेलं आहे, फक्त आता आपल्याला कागदपत्राचं सगळं व्यवस्थित करायचं आहे. तर त्या सगळ्या गोष्टी थोड्याशा होतील तेव्हा पूर्णपणे मी तुमच्यासोबत त्या नक्की शेअर करेन. खूप जणी उत्सुक आहेत की ताई तुझं फ्लॅट कितीला तू घेतलंस किंवा म्हणजे टूर दाखव. डेफिनेटली टूर दाखवेन, पहिलं माझं रुटीन सेट होऊ दे, त्याच्यानंतरच मी सगळ्या गोष्टी करेन. तर थोडीशी तुमची ना त्या गोष्टीसाठी निराशा असेल, डेफिनेटली मी मान्य करते, बट प्लीज माझा टेन टू सिक्सचा जॉब आहे, तर एकदमच मला सगळं पॉसिबल होत नाही. माझे कधी व्हिडिओ कंटिन्यू होतात, कधी व्हिडिओ एक दिवस आड करून येतात, त्याच्यासाठी कारणं आहेत. अयांशच्या ॲडमिशनच्या पण ह्याला जायचं आहे, ऑफिसमधून सुट्टी, या सगळ्या गोष्टी खूप मॅनेज करणं कठीण होतं, पण त्यातल्या त्यात सगळं मॅनेज करून मी तुमच्यापर्यंत दहा मिनिटाचा व्हिडिओ माझा शेअर करत असते. तर थोड्या ह्या सगळ्या तुमच्या काही रिक्वेस्ट आहेत, नक्की मी पूर्ण करेन, पण प्लीज मला थोडा वेळ द्या, मी नक्की तुमच्यासोबत मी त्या शेअर करेन. आणि ह्या गोष्टीत अजून एक छान गोष्ट घडलेली म्हणजे ती तुमच्यासोबत शेअर करायची होती. कधीपासून मी सांगते की करेन करेन करेन. पहिली गोष्ट म्हणजे गेल्या वर्षी माझं एक बेस्ट ब्लॉगर म्हणून माझ्या सबस्क्रायबरांनी माझं नाव पुढे केलं होतं, एक माधुरी सखी मंच म्हणून बेस्ट ब्लॉगर, तर त्यामध्ये पण खूप सारे सिलेक्शन झाले. बट मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की माझ्या सबस्क्रायबर पल म्हणून आहेत, अजून एक दोन जण आहेत, तर त्यांनी माझं नाव पुढे दिलं होतं. तर ह्याहून मोठी गोष्ट नाही आहे माझ्यासाठी. हे लास्ट इयर दोन हजार तेवीसला घडलं होतं. ह्याचा आनंद हा आहे की तुम्ही किती माझ्या मला मला सपोर्ट करताय, मी पुढे जावी म्हणून तुम्ही किती इच्छुक आहात हे दिसून येतं. तर बस तो एक मला आनंद झाला. एका लेडीने मला, एका ताईनेही सांगितलं होतं की मी पण जॉब करते, मीही मुलाला सांभाळते. सॉरी, एका ताईने मला हे देखील सांगितलं होतं की मी माझंही लहान मुलं आहे, म्हणजे जेवढं माझं आयंश आहे तेवढाच तिचं बाळ आहे. तर ती म्हणे की तीही ब्लॉगिंग करते, तर ती म्हणे की तू जॉब करत करत तू ब्लॉगिंग करतेस, तर मला असं वाटलं की कधीतरी तू स्टॉप करशील, म्हणजे तुझं ब्लॉगिंग स्टॉप करेल, कारण सगळ्याच गोष्टी एकाच वेळेला मॅनेजेबल नाही आहेत. घर बघणं, मुलाला बघणं, टेन टू सिक्सचा जॉब करणं, त्यानंतर ब्लॉगिंग करणं पॉसिबल होत नाही. आणि तुझे व्हिडिओ एक दिवस का असू दे सतत येत राहतात, त्याच्यामुळे तुझ्यामध्ये ते जिद्द बघून आम्हाला पण वाटतं की नाही, आमच्याकडे जर एकच गोष्ट आहे करण्यासाठी तर ती आम्ही पूर्ण का नाही करत आहोत. तर ह्या कुठेतरी गोष्टी चांगल्या घडतायत. म्हणजे मला माझी लाईफस्टाईल बघून, माझं रुटीन सेट बघून तुम्हाला पण कुठेतरी उत्सुकता वाटते की नाही आपण असं करावं. मी काही मोठी नाही आहे, मी खरंच सांगते की मी एवढी खूप काही करते असं नाही आहे. मला माझ्या आईवडिलांकडून मी जे बघितलेलं ते बघते, कारण आपल्याला एखादी गोष्ट करायची असेल ना तर ते जिद्द असेल तर त्याला वेळ टाईम काही नसतो, काही नसतो. फक्त आपण आपले ड्रीम्स फॉलो केले ना तर सगळ्या गोष्टी होतात. फक्त एवढंच की थोडंसं जर एकदम सगळ्या गोष्टी आपण करतो आहोत विदाऊट एनी हेल्पिंग हँड तर थोडं शारीरिक त्रास होतो, मेंटली थोडं डिस्टर्ब होतो. तर तो थोडासा मेंटेन ठेवण्यासाठी आपल्याला थोडं रिलॅक्स काम करणं फार गरजेचं असतं. तर मी पण तेच करत असते. तर बस हे सगळे पॉझिटिव्ह ज्या कमेंट्स असतात की तुला बघून आम्हाला एक छान बळ मिळतं करण्यासाठी, की आम्ही फक्त घरीच आहोत तरी आमच्याने ते झेपत नाही, तर कुठेतरी कारणं देतो आपण. तर ते थोडंसं मला वाटलं की टाळलं पाहिजे आणि आपली जे ड्रीम्स आहेत, आपली स्वप्न आहेत त्यांना बघितलं पाहिजे, त्यांना फॉलो केलं पाहिजे आणि त्याच्यावरती काम केलं पाहिजे. मग कितीही कठीण प्रसंग येऊ दे, काही नाही, कारण शेवट एंड काय असतो की ते तुम्हाला मिळतंच मिळतं. जसं की घराचं उदाहरण, माझ्या आठ वर्ष झाली, आठ वर्षापासून मी धडपड करते, फायनान्शियली धडपड करते, इतर गोष्टी पर्सनली सगळ्या गोष्टीतून मी मात करून स्वतःचं घर घेतलं आठ वर्षानंतर. तर ते कुठेतरी प्राऊड फील आहे मला माझ्या फॅमिलीसाठी. तर जिद्द असली की सगळं होतं एवढं नक्की, फक्त कष्ट करण्याची मेहनत पाहिजे. तर त्याच्यानंतर हेल्थकडे लक्ष द्यायचं होतं, तेही माझं सध्या चालू आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, दोन हजार तेवीसला मी खूप लोकांकडनं ना हेल्प मागितली होती की प्लीज मला माझं चॅनल पुढे नेण्यासाठी हेल्प करा, माझं मला हेल्प करा. तर मला कुणी तेवढं सहसा रिस्पॉन्स केला नाही. मी सगळ्यांना मेसेज वगैरे करायची पण तेवढं मला रिस्पॉन्स कोणी केलेला नाही आहे. पण ठीक आहे, दोन हजार चोवीसमध्ये अशा काही गोष्टी घडल्या की साडेपाच लाख सबस्क्रायबर असलेल्या ज्या ताई आहे तर त्यांनी माझं चॅनल स्वतः बघितलं. म्हणजे त्यांना अचानक ते चॅनल दिसलं, माझे जुने व्हिडिओ दिसले, माझ्या आईवडिलांचा जो प्रवास होता तर त्यांना पाहायला मिळाला. तर त्यांनी एका रात्री एवढे माझे व्हिडिओज बघितले, त्यावर खूप साऱ्या कमेंट केल्या. तर ते बघून मी जशी सकाळी उठली आणि बघून मला कमेंट जशा दिसल्या ना तसं माझा आनंद एकदम वेगळा होता की चला ॲटलिस्ट चला काहीतरी गोष्ट घडली माझ्या आयुष्यामध्ये आणि आता पुढे पुढे होईल. कारण माझं यूट्यूब चॅनल जर साडेपाच लाख सबस्क्रायबरच्या ह्यांना पोचू शकतं तर डेफिनेटली <laughs> आता सुरुवात आहे माझी. आणि खरंच अशी ही सुरुवात माझ्यासाठी खरंच पॉझिटिव्ह झाली. त्या ताईने माझे चॅनल स्वतःच्या चॅनलवर पोस्ट केलं, म्हणजे व्हिडिओ शेअर केले आणि सांगितलं की म्हणजे सपोर्ट करा वगैरे. हा त्याहून मला खरंच कुठली मोठी गोष्ट नाही आहे. मी त्या ताईंना ओळखत देखील नव्हती आणि त्यांचे म्हणजे अचानक मला त्यांच्यासमोर त्यांचं हे झालं, कमेंट्स आल्या वगैरे, तर ते ऐकून वाचून खूप खूप भारी वाटलं. आणि त्यानंतर जे माझ्या चॅनलला खरंच सपोर्ट मिळतोय, खूप लोकं मला ओळखायला लागलेली आहेत, तर खरंच त्यांच्या ह्याच्यामुळेच. कारण मी बरेच असे चॅनल्स बघितलेले आहेत की अजिबात हेल्प करत नाही. एकदा मोठं प्रोग्रे त्यांना ग्रोथ मिळाली, सक्सेस झाले तर अजिबात डोकावूनसुद्धा मागे बघत नाही छोट्या यूट्यूबर्सना की ॲटलिस्ट थोडी आपण हेल्प करावी. फक्त म्हणायला म्हणतात की आम्ही सपोर्ट करतो, आम्ही हेल्प करतो, याच्या मागेसुद्धा हेल्प केलेली आहे, असं तसं अजिबात काही नसतं. खरंच हा मला पर्सनली अनुभव आहे जो की मला शेअर करायचा नाही आहे. पण ठीक आहे, एनिवेज मला त्या ताईंनी एवढा सपोर्ट केला, माझं चॅनल तिच्या चॅनलवर शेअर केलं तर खरंच खूप भारी वाटतं. आणि खरंच thank you सुनेत्राताई की तुम्ही न बोलता न सांगता जर तुम्ही तुम्ही अशा लोकांना हेल्प करताय, सपोर्ट करतायत आणि असंही सांगतायत की प्लीज त्यांच्या चॅनलला सपोर्ट करा, हे सगळं करा, तर खूप भारी वाटतं. आणि खरंच अशी लोकं आहेत जी माझ्या डोक्यामध्ये होते की मोठे यूट्यूबर्स खरंच हेल्प करत नाही, तर ते चुकीचं आहे. काही गिनीचुनी आहेत ती खरंच हेल्प करतात, समोरून न सांगता सगळ्या गोष्टी करतात ना, तर त्याहून खरंच मोठा आनंद नाही आहे. आणि त्याने असंही सांगितलं की स्वामी महाराज तुझं खरंच ही जर्नी तुला पुढे नेतील आणि थोडा कष्ट लागेल पण तुझी जर्नी खरंच अप्राट आहे, म्हणून असं मला ते ऐकून भारी वाटलं. तर खरंच हे सगळं तुमच्यामुळे होतं आहे. ब्लेसिंग्स आहेत खूप साऱ्या, आईवडिलांचे आशीर्वाद आहेत आणि बस देवावर विश्वास आहे, कष्टावर माझा विश्वास आहे, म्हणून माझं चॅनल आता पुढे पुढे मला न्यायचं आहे. पुरेपूर मेहनत करायची आहे आणि छान छान कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचायचे आहेत. आणि प्रमोशन हा प्रकार मी अजूनपर्यंत करत नाही. मला एक दोन प्रमोशन आलेले होते, बट मला असं वाटतं की अजूनपर्यंत माझं चॅनल त्या लेवलपर्यंत पोहोचलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मला माझं लाईफस्टाईल तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. मी कशी राहते, कशी वागते, काही गोष्टी करते, ह्या सगळ्या तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. म्हणून मी अजूनपर्यंत प्रमोशन्स वगैरे घेतलं ना घेतलेलं नाही आहे, कारण ते तेवढा वेळ पुरेसा नाही आहे माझ्याकडे. एखाद्याला आपण कमिट करतो तर ते पूर्णपणे पार करणं गरजेचं असतं. तेवढा वेळ माझ्याकडे नाही आहे की पाच पाच मिनिटाचे व्हिडिओ बनवून प्रमोशनसाठी द्या, अजिबात नाही आहे. पुढे बघता येईल कशा पुढे जाऊन खूप काही गोष्टी घडतील, चेंजेस होतील, बदल घडतील, तेव्हा नक्कीच करेन. मला पण आवडेल त्या गोष्टी करण्याची, कारण एंड ऑफ the day आपण एवढं मेहनत करतो तर तो शेवटी अर्निंग सोर्स आहे आणि माझासुद्धा आहे. बस एवढंच मला सांगायचं होतं. सेकंड पेमेंटसुद्धा माझं लवकरात लवकर येईलच, हे तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. बस हा आनंद हा वेगळा आहे, एक जिद्द आहे काम करण्याची, that's it. चला आता मला ऑफिसला निघायचं आहे. मनातल्या काही गोष्टी होत्या तुमच्यापर्यंत सांगण्याच्या, तुम्ही एवढी मेहनत सपोर्ट करताय ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. कारण नुसतं thank you so much, thank you dear हे वगैरे सांगण्यात खूप छोटी गोष्ट आहे. त्याच्यामुळे तुमच्यासोबत असं समोरून सांगणं, कारण कोणी कोणाला ओळखत नसतं. एका आठ ते दहा मिनिटाच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला ओळख मी तुम्ही मला ओळखत असतात. बस त्याच्यासाठी खरंच खूप खूप thank you, तुमचे मनापासून आभार. सुनेत्राताई खरंच तुमचे खूप आभार, तुम्ही इनिशिएट घेतलं, माझं चॅनल पाहिलं, त्यामुळे खरंच माझी कुठली मोठी गोष्ट नाही माझ्यासाठी. एक मोठे यूट्यूबर म्हणून तुम्ही एवढं इनिशिएट घेतलं, कोणी कोणाचं नसतं आणि कोणी असं करत देखील नाही. त्याच्यामुळे चला खरंच मनापासून तुमचा आभार. त्या व्हिडिओ एंड करते. ऑफिसला जायचं आहे, आयुषला तयार करायचं आहे, घरचं थोडंफार आवरायचं आहे. आवरून मी बसते व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण मग पुन्हा मागे मागे माझी कामं नको राहण्यासाठी. तर चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.